बनावट साधूंचे धाबे दणाणले. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळ्यात आता केवळ आयडी कार्ड असलेल्यांनाच प्रवेश. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकच्या पावनभूमीत 2027 मध्ये रंगणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी आता एका वेगळ्या वळणावर आली आहे. कुंभमेळ्यात आता केवळ भगवी वस्त्रे परिधान केली म्हणजे तुम्ही साधू म्हणून ओळखले जाणार नाही. बनावट साधू आणि अराजक घटकांना चाप लावण्यासाठी आखाडा परिषदेने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे.
येणाऱ्या 27च्या महाकुंभामध्ये कोणी ढोंगी साधू, मनमुखे साधू आणि जे असे आमच्या सनातन धर्माच्या विरुद्ध काम करणारे आणि आजकाल बहुतेक असे मनमुखी साधू ते स्वयंसिद्ध असे लोक आहे, यांना आम्ही सक्तीने येण्यास प्रवेश बंदी करू. त्याच्या आखाड्यासाठी जे आखाडे संबंधित लोक असतील, कुठलाही साधू समाज असेल, साधू असेल तो कुठल्या न कुठल्या तरी आखाड्याच्या संबंधित असतो. त्यांना त्या त्या आखाड्याकडनं त्यांना त्यांचे स्वतःचे आधार कार्ड राहतील आणि आखाडासुद्धा त्याला प्रमाणित करेल की हा आमचा साधू आहे किंवा नाही. अशाच लोकांना कुंभामध्ये राहण्यासाठी आणि याच्यासाठी जागा देण्यात येईल, बाकी अन्यथा कोणालाही देण्यात येऊ नये असं आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करून, जसं महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आखाडा परिषदेची बैठक घेऊन त्याच्यावरती निर्णय घेऊन आम्ही पुढील काही दिवसामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यांना आम्ही या बाबतीत निर्णय कळवू.
काही QR कोडची, प्रयागराजला जसा QR code वापरला गेला होता कुंभमेळ्यामध्ये, त्याच धर्तीवरती नाशिकमध्ये पण असं होणार आहे?
होऊ शकतं. आम्ही त्याचा विचार करून आम्ही सांगितलं ना की सगळ्यात मोठं तर प्रमाण आखाड्यांचं राहील, की त्या आखाड्यांनी त्याला हे दिलं पाहिजे की हा आमचा साधू आहे, आम्ही पूर्णपणे याची जबाबदारी घेतो, तेव्हा त्याला कुंभामध्ये प्रवेश आणि त्याला जागा वगैरे देण्यात येईल.
आता आखाड्यांमधील खऱ्या संन्याशांच्या गळ्यात चक्क आयडी कार्ड दिसणार आहे. देशात भगवी वस्त्रे नेसून फिरणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र यातले खरे कोण आणि बनावट कोण हे ओळखणे पोलिसांपासून प्रशासनापर्यंत सर्वांसाठीच डोकेदुखी ठरत होते. याच पार्श्वभूमीवर देशातील प्रमुख 10 आखाड्यांनी एकत्र येत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. काय असेल ओळखपत्रात? साधूचे नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक आणि आखाड्यातील त्यांचे पद. याची सुरुवात प्रयागराजपासून झाली असली तरी 2027च्या त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्यात याची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे.
या कार्डमुळे केवळ बनावटगिरीला आळा बसेल असे नाही, तर कुंभमेळ्याच्या नियोजनातही पारदर्शकता येईल. बनावटगिरीला चाप लावण्यासाठी आखाड्यांनी उचललेले हे पाऊल तुम्हाला कसे वाटते? कमेंट्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar.